Hi, good morning students. आज आपण मागणीचे पूर्वानुमान म्हणजेच मागणीचे अंदाज वर्तविण्याच्या पद्धती, Methods of Demand Forcasting याबद्दल चर्चा करणार आहोत. मागणीचे पूर्वानुमान किंवा अंदाज हे कोणत्याही व्यवसाय उद्योजकाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. जो व्यावसायिक किंवा उद्योजक अचूकपणे मागणीचे पूर्वानुमान किंवा अंदाज बांधतो, तो उद्योजक आपल्या उद्योग व्यवसायामध्ये यशस्वी होतो, हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं मागणीचे पूर्वानुमान नेमक्या कोणत्या पद्धतीनं करायचे, त्या मागणीच्या पूर्वानुमान करण्याच्या पद्धती कोणत्या, याचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मागणीच्या पूर्वानुमान करण्याच्या प्रामुख्यानं दोन पद्धती आहेत. एक म्हणजे सर्वेक्षण पद्धत, सर्वे मेथड ज्याला आपण म्हणतो, आणि दुसरी म्हणजे संख्याशास्त्रीय पद्धती, ज्याला आपण स्टॅटिस्टिकल मेथड असं म्हणतो. आता याच्यामध्ये सर्वेक्षण पद्धतीमध्ये, सर्वे मेथडमध्ये चार प्रकार आहेत. ग्राहक सर्वेक्षण पद्धती, कस्टमर सर्वे मेथड किंवा कंझ्युमर सर्वे मेथड, नमुना सर्वेक्षण पद्धती किंवा सॅम्पल सर्वे मेथड, तिसरा तज्ज्ञ पाहणी पद्धत, एक्सपर्ट ओपिनियन सर्वे मेथड आणि प्रयोग पद्धती, मार्केट एक्सपेरिमेंट मेथड, या चार प्रमुख पद्धती आहेत. आता दुसरी पद्धत म्हणजे संख्याशास्त्रीय पद्धत किंवा त्याला आपण स्टॅटिस्टिकल मेथड्स असं म्हणतो. याच्यामध्ये कालिक श्रेणी, टाईम सिरीज, रेखाकृती आलेख पद्धती, ग्राफिकल मेथड, त्याच्यानंतर बदलती सरासरी पद्धत, मुव्हिंग ॲव्हरेज मेथड आणि चौथा म्हणजे न्यूनतम वर्ग पद्धत, लीस्ट स्क्वेअर मेथड या पद्धतीचा अंतर्भाव केला जातो. आता मागणीचे पूर्वानुमान करण्याच्या प्रामुख्याने दोन पद्धती आहेत हे आपण पाहिलेलं आहे. या दोन पद्धतीमध्ये पहिली पद्धत म्हणजे सर्वेक्षण पद्धती होय. आता सर्वेक्षण पद्धतीमध्ये अनेक पद्धती आहेत. त्यामधली पहिली पद्धत म्हणजे ग्राहक सर्वेक्षण पद्धती, ज्याला आपण कंझ्युमर सर्वे मेथड किंवा कस्टमर सर्वे मेथड असं म्हणतो. यामध्ये प्रत्यक्ष ग्राहकाशी संपर्क साधून ग्राहकांकडून विविध प्रकारच्या वस्तूच्या मागणीबद्दलची माहिती कलेक्ट केली जाते. याच्यामध्ये प्रत्यक्ष ग्राहकाशी संपर्क साधला जातो. हा संपर्क साधत असताना प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे संपर्क साधला जातो किंवा क्वेशनायर किंवा प्रश्नावली तयार करून ती संबंधित व्यक्तीकडून भरून घेतली जाते आणि त्याद्वारे माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला जातो. In the customer method or in consumer method, researcher approach personally to the buyers or consumers to know their views about the particular product.
आणि यामध्ये ग्राहक सर्वेक्षण पद्धतीमध्ये प्रत्यक्षात माहिती कलेक्ट करून घेतली जाते आणि त्यावरून मागणीचा अंदाज हा वर्तवला जात असतो. अशा पद्धतीनं ही अंदाज वर्तवणूक करण्याची एक सर्वसाधारण पद्धत आहे. ही पद्धत जरी असली तर याच्यामध्ये काही दोष आहेत. तर ही पद्धत मुळातच कशी आहे? खर्चिक आहे. प्रत्येक व्यक्तीशी संपर्क साधणे म्हटल्यानंतर त्याचा वेळ वाया जातो, पैसा खर्च होतो आणि शक्तीसुद्धा खर्च होत असते. त्यामुळे ही खर्चिक पद्धत आहे, मानसिकदृष्ट्या खर्चिक पद्धत आहे, वेळ घालवणारी आहे, पैसा घालवणारी पद्धती आहे. त्याशिवाय यामध्ये ज्या ग्राहकाशी आपण मुलाखती घेतो किंवा प्रत्यक्ष भेटतो त्यांचा बाजाराशी संबंध असतोच असं नाही आणि त्यामुळं ही पद्धत खूप क्लिष्ट किंवा गुंतागुंतीची आहे असं आपण म्हणू शकतो. शिवाय प्रत्येक ग्राहकाला वेगवेगळ्या प्रकारच्या खर्चाच्या नोंदणी किंवा नोंदी किंवा मागणीचा पुढील अंदाज वर्तवता येईलच हे सांगता येत नाही. बऱ्याच वेळेला आपण ठरवलेले ग्राहक पूर्वग्रह दूषित असू शकतात, त्यांचा तो वैयक्तिक दृष्टिकोनही असू शकतो. त्यामुळं अशा पद्धतीनं अनेक मर्यादा या ग्राहक सर्वेक्षण पद्धतीच्या आहेत. तरीसुद्धा ही एक मागणीचा अंदाज वर्तवण्याची एक पद्धत म्हणून आपण तिच्याकडं पाहिलं जातं. दुसरी पद्धत म्हणजे नमुना सर्वेक्षण, ज्याला आपण sample survey method. In sample survey method, a group of representative is taken into consideration to know the market situation through questionnaire or interview. म्हणजे याच्यामध्ये काय केलं जातं, याला नमुना पद्धत असंही म्हणतात. काही मोजक्या प्रातिनिधिक व्यक्तीशी संपर्क साधून त्यांच्या मुलाखती घेतल्या जातात किंवा त्यांच्याकडून प्रश्नावली भरून माहिती गोळा केली जाते. त्यामुळं ही सर्वेक्षण पद्धती म्हणून लोकप्रिय आहे. प्रामुख्याने अल्पकाळातील माहिती गोळा करण्यासाठी, जाणकार लोकांच्या कडून माहिती गोळा करण्यासाठी नमुना सर्वेक्षण पद्धती ही जास्त लोकप्रिय असलेली आपल्याला दिसून येते. कारण याच्यामुळं वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि मेहनतही वाचू शकते आणि त्यामुळं अल्पकाळामधील माहिती जमा करण्यासाठी किंवा अंदाज वर्तवण्यासाठी मोठ्या प्रमाणात उद्योजक आणि व्यावसायिक या पद्धतीचा वापर करताना आपल्याला दिसून येतात आणि त्यामुळं याचं जनरलायझेशन किंवा सामान्यीकरणसुद्धा सहज करता येतं. परंतु यातून काढलेले दोष सांगत असताना यातून काही काढलेले निष्कर्षसुद्धा बरोबर येतीलच याची खात्री देता येत नाही. कारण नमुना म्हणून जो आपण ग्रुप निवडलेला असतो, एखादा उदाहरणार्थ मोबाईल कंपनी, एखाद्या विशिष्ट कंपनीच्या मोबाईलच्या बाबतीत आपल्याला जर सर्वे करायचा असेल तर आपण केलेला सर्वे तो विशिष्ट ज्या लोकांचे ग्रुप आपण निवडलेले असतात, उदाहरणार्थ चल एका शहरामध्ये एका शहराची जर निवड केली असेल, त्या शहरामध्ये प्रत्येक वार्डमधून एक ठराविक लोक आपण निवडले असतील तर ते त्याच्याशी संबंधित असतीलच असं सांगता येत नाही आणि ते प्रत्येकांच्यातून काढलेले निष्कर्ष हे बरोबर येतीलच असं सांगता येत नाही. तरीसुद्धा ही एक सार्वत्रिकपणे मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाणारी मागणीच्या पूर्वानुमानासाठीची एक चांगली पद्धत आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर तिसरी पद्धत म्हणजे तज्ज्ञ पाहणी पद्धत, त्याला एक्सपर्ट ओपिनियन सर्वे मेथड म्हणतात, त्याला डेल्फी पद्धत म्हणूनही ओळखली जाते. यामध्ये विशिष्ट तज्ज्ञांची मुलाखत घेतली जाते किंवा तज्ज्ञ म्हणून व्यक्तींची मुलाखत, त्यांची मुलाखत असू दे, मुलाखत पद्धतीतून माहिती गोळा केली जाते, त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटून कलेक्ट माहिती केली जाते. आता याच्यामध्ये काय केलं जातं की तज्ज्ञ म्हणजे काय, तर तज्ज्ञ म्हणजे त्या त्या क्षेत्रामध्ये बऱ्याच काळाचा अनुभव असणाऱ्या व्यक्तींना आपण तज्ज्ञ म्हणून समजलं जातं आणि त्याच्याकडून माहिती गोळा केली जाते. कारण आता मोबाईलच्याबद्दलच माहिती आपल्याला कलेक्ट करायची असेल तर त्या मोबाईलचे जे विक्रेते आहेत, दुकानदार आहेत, शॉपकीपर्स जे आहेत त्यांच्याकडून माहिती आपण म्हणजे गोळा केली जाते किंवा रिसर्चर्स गोळा करतात आणि त्यावरून ते एक्सपर्ट समजून त्यांचा तो ओपिनियन विचारात घेतला जातो. आता ही पद्धती बऱ्याच वेळेला ह्याच्यामध्ये सुद्धा अनेक दोष असू शकतात, कारण तज्ज्ञ म्हणून व्यक्ती नेमकी कोणाला म्हणायची, तज्ज्ञ ती व्यक्ती असू शकतेच असं नाही, शिवाय तो त्याचा वैयक्तिक दृष्टिकोन असू शकतो आणि त्यामुळं तज्ज्ञांनी दिलेली माहिती पूर्वग्रह दूषित असू शकते किंवा त्याचा वैयक्तिक दृष्टिकोन असू शकतो किंवा त्याच्यामध्ये आजच्या या पैशाधिष्ठित अर्थव्यवस्थेमध्ये बऱ्याच वेळेला चुकीचीही माहिती देण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळं ही पद्धत जास्त उपयुक्त असं नाही काय, पण परंतु विशिष्ट हेतूसाठी, कोणत्या हेतूसाठी आपण मागणीचा पूर्वानुमान वर्तवणार आहोत त्यावरून ही पद्धत आपल्याला वापरता येईल. त्यानंतर तिसरी पद्धत म्हणजे प्रयोग पद्धत, एक्सपेरिमेंट मेथड. बाजाराच्या नियंत्रित परिस्थितीमध्ये प्रयोग करून माहिती मिळवली जाते. उदाहरणार्थ एखादं शहर समान लोकसंख्ये, समान आवडीनिवडी असणाऱ्या एकजिनसी शहरांची, एक दोन शहरांची निवड करून त्या शहरामध्ये एक विशिष्ट प्रकारचे प्रयोग केले जातात आणि त्यामध्ये त्या प्रयोगातून त्या मागणीमध्ये काय बदल होतो किंवा कसा बदल घडून येतो हे आजमावले जाते. उदाहरणार्थ एक विशिष्ट प्रकारची जाहिरात केली जाते किंवा आपण त्यांना आपण म्हणतो विशिष्ट प्रकारची माहिती दिली जाते आणि किंवा त्यांचं मॉडेल दाखवलं जातं आणि त्यामुळे एखादी स्कीम नमुना म्हणून एखाद्या वस्तूची पाकिटं फ्रीमध्ये दिली जातात आणि त्यावरून अशा विविध अनेक हजारो उदाहरणं आपल्याला देता येतील. त्यावरून एक हे प्रयोग केले जातात आणि त्यावरून मागणीच्या मध्ये काय बदल होतो आणि त्या दृष्टीनं आपण पुढं काय पावलं उचलावी लागतील या दृष्टीनं प्रयत्न केला जातो. Experiment is made in controlled condition, such as by selecting a village or city. Some new techniques of marketing used and seen what has changed. अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये बदल केला जातो. पण बऱ्याच वेळेला ही पद्धतीसुद्धा आज मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. जाहिरातीचं युग आहे. या जाहिरातीच्या युगामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिरातीमध्ये बदल करून किंवा एकावर एक फ्री किंवा सॅम्पल फ्रीमध्ये देऊन असे अनेक प्रयोग आपल्याला केलेले दिसून येतात. तरीसुद्धा ही सुद्धा एक पद्धत खर्चिक असलेली आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर संख्याशास्त्रीय मेथड पद्धतीमध्ये आपल्याला बघायचं आहे आता. संख्याशास्त्रीय पद्धतीमध्ये टाईम सिरीज, कालिक श्रेणी ही एक पद्धत आहे. याच्यामध्ये काय केलं जातं तर विविध काळानुसार बाजारातील विक्रीची नोंदी करून घेतल्या जातात व त्यावरून माहितीची एक श्रेणी तयार केली जाते. याला कालिक श्रेणी किंवा त्याला कालमाला श्रेणी असं म्हणतात. उदाहरणार्थ गेल्या महिन्यात किंवा गेल्या आठवड्यात किंवा गेल्या वर्षात किंवा गेल्या 2 वर्षात, 3 वर्षात अशा विक्रीची नोंदी विचारात घेऊन त्यावरून पुढील काळातील मागणीचा काय ट्रेंड असेल तो काढला जातो. साधारणतः पाठीमागच्या विक्रीचा ट्रेंड विचारात घेऊन तसाच ट्रेंड पुढे राहील असं एक भाकीत वर्तवलं जातं आणि त्याप्रमाणे हा ट्रेंड तयार केला जातो. ही एक संख्याशास्त्रीय आणि शास्त्रीय पद्धती असं आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर टाईम सिरीज मेथड हेच इंग्लिशमध्ये सांगितलेलं आहे. A time series is a set of figures relating a variables managed according to time is called time series. It is an arrangement of statistical data in chronological order, is an important technique of demand forecasting which is widely used in the business world. त्याच्यानंतर रेखाकृती आलेख पद्धत, ग्राफिकल मेथड, याच्यामध्ये ही अत्यंत सोपी पद्धत आहे. रेखाकृती आलेख पद्धतीमध्ये वार्षिक विक्रीची आकडेवारी आलेख पत्रावर दाखवली जाते. ते प्रत्येक बिंदू जोडून एक रेखाकृती तयार केली जाते आणि या रेखाकृतीतून विक्रीचा अंदाज वर्तवला जातो. आणि याप्रमाणे ही एक ग्राफिकल मेथड म्हणजे रेखाकृती ही सुद्धा स्टॅटिस्टिकल मेथड आहे. आकडेवारीवरूनच आपण आलेख काढत असतो आणि त्यावरून पुढचा ट्रेंड काढला जातो. त्याच्यानंतर हेच इंग्लिशमध्ये सांगितलेलं आहे. Graphical method is the most simple technique. It is determined the trend of demand. The technique shows only trend, it can't measure.
त्याच्यानंतर बदलती सरासरी पद्धत, मुव्हिंग ॲव्हरेज मेथड, ही एक आलेख पद्धतीचाच हा एक उपप्रकार आहे. बदलती सरासरी पद्धती हा एक आलेख पद्धतीचाच उपप्रकार आहे. यामध्ये ठराविक वर्षाची सरासरी काढून आलेख काढला जातो व त्यावरून प्रवृत्ती रेषा तयार केली जाते. त्याच्यानंतर न्यूनतम वर्ग पद्धती, लीस्ट स्क्वेअर मेथड. न्यूनतम वर्ग पद्धती ह्यामध्ये कालश्रेणीनुसार रेखाकृती आलेख काढण्याचे एक वेगळे तंत्र आहे, एक संख्याशास्त्रीय तंत्रप्रणाली आहे. This is the technique. Least square method is the technique which is used to find a trend line which fits the available data. This is the statistical method which is a more scientific. आणि the equation of this technique is y is equal to a plus bx. तर y बरोबर a अधिक bx या इक्वेशनच्या साहाय्यानं या न्यूनतम वर्ग पद्धतीतून आकडेवारीच्या आधारे तो डाटा काढला जातो आणि लीस्ट स्क्वेअर मेथड पद्धतीनं एक ट्रेंड, पुढचा ट्रेंड तयार केला जातो. तर अशा पद्धतीनं मागणीचे पूर्वानुमान वर्तवण्याच्या प्रामुख्याने दोन पद्धती आहेत. त्यामध्ये पहिली सर्वेक्षण मेथड, ज्याला आपण सॅम्पल सर्वे मेथड म्हणतो. सर्वे मेथडमध्ये ग्राहक सर्वेक्षण पद्धती, त्याच्यानंतर नमुना सर्वेक्षण पद्धती, त्याच्यानंतर प्रयोग पद्धती, तज्ज्ञ पाहणी पद्धती, या चार पद्धती आहेत. आणि दुसरी पद्धत म्हणजे संख्याशास्त्रीय पद्धत. याच्यामध्ये आपल्याला कालमाला पद्धत, कालिक श्रेणी पद्धत आहे, त्याच्यानंतर आलेख पद्धत आहे, त्याच्यानंतर मुव्हिंग ॲव्हरेज मेथड म्हणजे बदलती सरासरी पद्धत आहे आणि लीस्ट स्क्वेअर पद्धत आहे. अशा पद्धतीने या दोन पद्धतीद्वारे मागणीचे पूर्वानुमान किंवा अंदाज वर्तवला जातो. थोडक्यात मागणीचे पूर्वानुमान वर्तवण्याच्या ह्या विविध पद्धती आहेत. यापैकी नेमकी कोणती पद्धत चांगली किंवा वापरावी हे ते त्या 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 उद्योगसंस्थेच्या वस्तूचं स्वरूप, त्यांचं उद्दिष्ट कुठलं आहे, कुठल्या कालावधीसाठी मागणीचा पूर्वानुमान आपण वर्तवणार आहोत यावर अवलंबून असतं. जी पद्धती अचूक, विश्वसनीय, कमी खर्चिक, सोपी आणि समजण्यासाठी योग्य असते ती पद्धत व्यवहार्य ठरू शकते. शेवटी मागणीचं पूर्वानुमान बांधणं ही एक व्यावसायिक कला आहे. ती ज्याला जमते तो उद्योजक यशस्वी होतो. धन्यवाद.